3, 2, 1.
तुझ्या चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट.
जय महाराष्ट्र पॉलिटिक चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे 16 एप्रिल. 14 एप्रिलच्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलं. फक्त एक प्रेम कमी की तुम्ही कॉमेंट आणि लाईक करत नाही व्हिडिओला. तर व्हिडिओला जाऊन लाईक करा आणि कॉमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा रे मित्रांनो. पूर्ण एक वर्षात आपण जी जी सण झालेत आणि जी जी मिरवणूक जयंती निघली आपण ती सगळे दाखवले तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. जी लोक घरी बसून आपण गणपती विसर्जन दाखवलंय, गणपतीचे आरस दाखवलेत, गणपतीचं आगमन दाखवले, शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची मिरवणूक म्हणजे, आणि त्यातल्या त्यात रमजानचा महिना प्रत्येक व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. आणि त्यातल्या आपण केदारनाथ ट्रिप सुद्धा गेलो, ती सुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवलेले. आणि आता आम्ही चाललोय कुठेतरी अजून एक ट्रिपला. कोण कोण? राजेश शेठ, मी, गणेश भैया आणि ओंकार. तर आम्ही कुठेतरी ट्रिपला चाललोय. तर सरप्राईज ट्रिप आहे. व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. सगळ्यात पहिले आई जगदंबेचे दर्शन करायला, कारण त्याचं दर्शन घेतल्याशिवाय आपण पुढचं काम चालू करत नाही. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले जाऊ आई जगदंबेच्या दारात. तर आता मंदिरचं काम होत आलेलं आहे, आता पुढचं चाललंय. तर आज जसं बुधवार आहे, तुम्हाला माहिती आहे, आपण प्रसाद घेऊन पहिले गणपती बाप्पाला पाया पडत जातो, मग आई जगदंबेचे दर्शन करायला जातो. तर ही बघा काम.
तुझ्या चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट.
लाईट वाला सिरीज जोड आहे ह्याची.
अरे ती आहे ना, तीच येत आहे मुंबईवर.
राहते पण ती लावता येत नाही. आता बुद्धी भरली तर झाली, जायचं तिकडेच मारायचं खपायचं ते इथं बसलं तेल मार.
रोगन शुगर का?
रोगन सुकन.
सुकन.
सुपन सुपन.
हा तेल.
रोगन सुकन हेअर आहे का आता?
आता कशाला पण असले केसांचं तेल आणि बिल
आलंय ते, हे काय
कसं नाही मालिश.
हो हो.
नाही का दुसरं ते हे आयुष आलं रोगन आणि महेंद्र रोगन आलं.
हे, रोगन सुकन म्हण नुसतं तेल.
हा, हे काय रोगन आहे?
द्या इकडं.
हा मग आण ना, मागे ना.
हो हो हो, हे चल, हो, हे चल.
हा हा योग्य ते मागे, हा मागे मागे.
की मला नाही समजत ते मागवायचं करायचं.
पुन्हा पुन्हा त्यांचं लाव सांगायला.
बर.
हे तुला ही कळलं नाही.
हा हा.
बदल मग आता बाकीचं परत विचारू. रोगन सुकन. हा मग ती चोळलं ना राहतं त्याला.
चालेल.
नाही, तुला अजून दुसरा उपाय सांगितला असता, पण तू बोकांडीच बसतो लगेच. त्याच्यापेक्षा तू जा बाजारात, एकच उपाय.
अरे, कोणा लोकांना द्यायचं नाही, बहिणीसाठी करायचं.
अरे ते बहीण, अरे सगळं खरं आहे, पण ती म्हणजे काय ती तेल आणून देणार आहे का?
ती आतली झाली आहे. हा, मग मग तू बोकांडी बसतो म्हणजे ती
काय झाला काय एवढा तू एवढा कुठं झालेला आहे?
हा, ती तिथं आहे म्हणतो तर माझ्या बरोबर इथं कोरेगावला.
कुठं? कोरेगावला, पण तिकडे मिळतं ना आता.
हा हा.
तू जायला पाहिजे ना.
बर, तू लिहून दे, लिहून.
ते
ती नाही, काय करायचं मला सांग.
ती लय कुठाण्याचं काम आहे ती कशा.
काय सांगते की थोडक्यात.
अरे ती हे भीमचंद कपूर, हे तुमचं आय कपूर आणि पुदिना कपूर, हे तिन्ही कपूर एका हे बाटलीत टाक, त्याचं होतं पाणी, ती पाण्यात त्याच्यात मोहरीचं तेल टाका थोडं आणि त्याने सोडीत राहतो.
हा हा.
बरोबर.
समजा इथे ही नागराने मारलं.
इथं नाही कुठे उगा त्याच्या आईला मी कंटाळून गेलोय.
विचार विचार पैसे का?
अरे पण सगळ्यांना इथं बसली पण त्या कुणीच नाही का?
हा हा हा.
भीम कपूर पाहिजे तर आहे, बाकी पूर्ण आहेत.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय जिमला धडाधडा करत. तर सगळ्यात मजेदारची म्हणजे थोडं असं वाटतं 3-4 दिवस सर नाही म्हणून आपल्याला स्वतःहून व्यायाम करावा लागेल. आता मला पार्टनर छोटूबाया भेटतोय का लखन करतोय तर काय माहीत नाही. आता जिममध्ये जाऊन कळेल की सर बहुतेक काहीतरी मेडिकल कारणावरून 4 दिवस सुट्टीला आहे योगेश सर. तर बघू आता 4 दिवस माझ्या 16, 17, 18, 19, 4 दिवस सर येणार नाही जिमला. मला हे वाटतं सोमवारीच येणार. तर आता सोमवारीपर्यंत काल 2 दिवस झाले छोटू भाई तसाच नव्हता माझ्यासोबत, मी एकटाच व्यायाम करायचा, आता कोणतरी पार्टनर असायचा. तर बघू आता हे 4 दिवस कोण पार्टनर आहे, लखन असेल किंवा छोटूभाई असेल. रेकॉर्डिंग तर करणार, कारण सर नाही म्हणून आपलं रेकॉर्डिंग काय हे नाही, तर रेकॉर्डिंग तर करणार. तर चला नाही भेटूया जिममध्ये. मित्रांनो, आपलं वर्कआउट झालेलं आहे. व्हिडिओ शूट काही केलं नाही कारण थोडं मी माझ्या मूडमध्ये होतो. तर सॉरी मित्रांनो, तुमच्यासाठी मी शूट नाही करू शकतो. काय कारण आहे म्हणजे हाय थोडं कारण ज्यामुळे मी शूट नाही करू शकलो. गाडीची चावी सापडली. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया दुकानात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.